नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप छान अशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ त्यासाठी पूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून मी जे काही माहिती सांगणार आहे ती तुम्हाला व्यवस्थित समजण्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचा आहे. आणि ब्लाऊज कटिंग कशा प्रकारे तुम्ही करू शकतात, किती सोपं झालेलं आहे तुमचं काम जे आहे ती ते सर्व काही माहिती जी आहे ती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आणि बऱ्याच जणींना काय होतं की मॅसेज किंवा मला काही प्रश्न विचारत असतात की सिंगल कटोरीपासून डबल कटोरी म्हणजे काय, तर डबल कटोरी म्हणजे थ्री पीस कटोरी जी असते त्याला डबल कटोरी म्हणतात. तर एका ताईंनी कमेंट केलेली होती तशी की डबल कटोरी म्हणजे काय समजलं नाही आहे. तर सिंगल कटोरी जी असते आपल्याला त्याच्यामध्ये आडवा टक्स असा मारलेला असतो, त्याला डबल कटोरी जी आहे ती म्हणत असतात. आणि आज आपल्याला कटिंगचा व्हिडिओ पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हालाही समजलं पाहिजे की आपल्या पेपर पॅटर्नवरून कटिंग कशा प्रकारे करायची आहे ती. तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसनच की कशा प्रकारे आपण कटिंग केलेलं आहे, काय चेंजेस करायचे आहेत, कमी जास्त कसं करायचं आहे, हे सर्व तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर साईजमधून मी तुमच्यासमोर पेपर पॅटर्न काढून कटिंग केलेला आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे समजन. आणि तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण हा सेट घेतलेला आहे. अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंतचा हा कटोरी ब्लाऊजचा सेट आहे. तर कशा प्रकारे आपण ब्लाऊज जे आहे ती परफेक्ट कटिंग करू शकतात ते हे सर्व तुम्हाला माहिती व्यवस्थित अशी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचा आहे, म्हणजे तुम्हालाही कळेल की मी कशा प्रकारे या सेटमधून पेपर कटिंग काढून कशी कटिंग करत असते ते. ह्या कस्टमरचा ब्लाऊज आहे, तर हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, तर याचं आपल्याला छाती पाहायची आहे. तर हे पहा, अशा प्रकारे हे छातीचं माप घेतलेलं आहे. तर साडेआठ भरत आहे. तर हा चौतीस साईजचा ब्लाऊज आहे. तर इथे आपण हे अस्तर घेतलेलं आहे. त्यानंतर हे साडीवरचं ब्लाऊज आहे, पाहू शकतात या पद्धतीने हे अस्तर घेतलेलं आहे. आणि हा जो आहे तो साडीचा कपडा आहे. तर हे आपण साईडला ठेवून देऊन त्यानंतर आपल्याला याच्यामधला आपल्याला आता सर्व पार्ट त्यांनी लांब बाही कट करायला सांगितलेले आहे. तर बऱ्याच जणींना म्हणजे एका सेटमध्ये किती पॅटर्न येतात हे तुम्हाला समजणच. आणि ज्यांना ऑर्डर करायची असेल तर त्यांनी खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे हा माझा, तर तुम्हाला जे काही पाहिजे आहे ते तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरच कॉन्टॅक्ट करायचं आहे. तर इथे पाहू शकता चौतीस साईजची आपल्याला लांबाई काढून घ्यायची आहे. तर हे पहा, चौतीस साईजची इथे लांबाई काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कटोरी चौतीस साईजची काढून घ्यायची आहे. हे पहा, हे घेतलेले आहे चौतीस साईजची. त्यानंतर आपल्याला साईड पीस काढून घ्यायचा आहे चौतीस साईजचा.
तर हे पहा, चौतीस साईजचा साईड पीस काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी काढून घ्यायची आहे चौतीस साईजची. तर हे पहा, अशा प्रकारे ही क्रॉस पट्टी काढलेली आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला हाफ बाही करायची असेल तर हाफ बाही ही आहे, पाहू शकता. या पद्धतीने हे हाफ बाही आहेत आणि ते जे आहे ती लांबाई आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एका सेटमध्ये तुम्हाला अशा प्रकारे सर्व मापे येत असतात. आता आपण पाठीचा जो भाग आहे तोही व्यवस्थित असा चौतीस साईजचा काढून घेतलेला आहे. आता हे सगळे पॅटर्न जे आहेत ती साईडला ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला ब्लाऊज कट कसं करायचं आहे हे तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती सांगणार आहे. कस्टमरचा ब्लाऊज असो, तुमचा असो, कोणाचाही असो, तर अशा प्रकारे चौतीस साईजचा जर ब्लाऊज आला तर तुम्हाला कस्टमरच्या ब्लाऊजवरून कशा प्रकारे मापे घ्यायचे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. आणि ब्लाऊज तुमच्या समोर मी कट करून दाखवणार आहे. तर हे माझा ब्लाऊज नाही आहे किंवा घरातल्यांचा नाही आहे, तर हे कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर इथे त्यांचा अंगावरून लांब बाहीचं माप घेतलेलं आहे, पाहू शकता. तिथे नऊ इंचाची त्यांना बाही करायची आहे. तुम्हाला दहा इंचाची कट करायची असेल तर तुम्ही दहा इंचाचीही करू शकता. तर हे पहा, मी साडेनऊची कट केलेली आहे. तर आपल्याला अर्धा इंच मायनस करून टाकायचे आहे. तर कशा प्रकारे करायचे आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचा आहे आणि व्यवस्थित असं सर्व माप जे आहे ते समजावून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला पाठीचा भाग जो आहे तो या पद्धतीने इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कस्टमरच्या ब्लाऊजचं उंची चेक करायची आहे. तर हे पहा, या कस्टमरच्या ब्लाऊजची उंची किती आहे, बारा आहे. तर आपल्याला पॅटर्न किती उंचीचा काढलेला आहे आपण, तयार तेरा आहे. तर आपल्याला एक इंच मायनस करायचा आहे. तर पाहू शकतात, तर या पद्धतीने आपण असा पॅटर्न जो आहे तो ठेवून घेतलेला आहे. आणि खालच्या साईडने अशा प्रकारे व्यवस्थित असा आखून घ्यायचा आहे. साईड पीसलाही आखून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे मोंड्याचा तोही व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. शोल्डर पण व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक इंच आपल्याला मायनस करायचा आहे. तर पाहू शकतात अशा प्रकारे साईडला काढायचा आहे आणि तुम्हाला तेरा उंची करायची आहे. बारा उंची तयार आहे, तर आपल्याला तेराची उंची धरायची आहे. तर इथे मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा पॅटर्न जो आहे तो अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि इथून आपल्याला अशी लाईन मारून घ्यायची आहे. तर हे झालं आपलं उंची कमी. आता एक इंच आपल्याला उंची कमी जी आहे ती केलेली आहे. तुम्हाला या साईडने गोल गळा काढायचा असेल इथून तर या पद्धतीने तुम्ही गोल गळाही आखून घेऊ शकतात आहे असा. पण मला याला बॅकचा दुसरा मटका गळा काढायचा आहे, त्यासाठी इथे पाहू शकतात मी इथपर्यंत आखून घेतलेला आहे. गळ्याचा जो भाग आहे तो मी व्यवस्थित असा पुढे ठेवलेला आहे. तर तुम्ही इथे दुसरा कोणताही गळ्याचा आकार टाकून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला साईड पीस ठेवून घ्यायचा आहे.
तर साईड पीस ही या पद्धतीने आखून घ्यायचा आहे. आपण कुठल्या साईडने काय कमी केलेलं आहे हे तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन जर पाहिलं तर तुम्हाला सोपं काम होणार आहे आणि तुम्हाला उगं अगदी पाच दहा मिनिटात तुमचं ब्लाऊजची कटिंग जी आहे ती अशा रीतीने होत असते. आता आपण याच्यामध्ये किती इंच कमी केलेलं आहे, एक इंच. तसंच आपल्याला या साईडने हे एक इंच मायनस करून टाकायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने आपण मायनस केलेलं आहे. आता आपल्याला कटोरी ठेवून घ्यायची आहे. तर कटोरी आपल्याला पाहू शकता ही जी कटोरी आहे ती आपण इतकी आहे, तर आपल्याला याच्यामध्ये ही कमी करायची आहे, पण किती कमी करायची आहे, मला थ्री पीस कटोरी करायची आहे याची. तर आपल्याला एक इंच इथे कमी केलेला आहे, आपण एक इंच इथे कमी केलेला आहे. साधी कटोरी करायची असेल तुम्हाला तर एक इंच अशा प्रकारे तुम्ही कटोरी जी आहे ती या पद्धतीने ठेवायची आहे. हे पहा अशी आहे, अशी आखून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे जर आखून घेतली तर तुम्हाला या साईडने अशी सरकवून वरती घ्यायची आहे. अशा प्रकारे या पद्धतीने सरकवून घ्यायचे आहे. तर इथे तुम्हाला अशा रीतीने छोटी कटोरी तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता छोटी कटोरी आपली तयार झालेली आहे, म्हणजे आपला या साईजला ही, ही कटोरी आपण बसवू शकतात. तर आता मी इथे अर्धा इंच सरकवून घेणार आहे, कारण अर्धा इंच मी थ्री पीस कटोरीसाठी एक्स्ट्रा घेत असतात आपण. तुम्हाला जर ही पूर्ण उंची आहे तशी पॅटर्न ठेवायची असेल, तयार तेरा उंची करायची असेल त्यावेळेस हा कटोरी जी आहे ती परफेक्ट आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला याच्यामध्ये थ्री पीस करायचे आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, खालच्या साईडने आहे असे आखून घ्यायचे आहे आणि हळूच तुम्हाला वरच्या साईडने अर्धा इंच फक्त वाढून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने अर्धा इंच वाढून घेतल्याच्या नंतर तुमची कटोरी जी आहे ती थ्री पीस कटोरी होत असते. तर अगदी सोपी पद्धत आहे. तर इथे आपण ही कमी सिंगल कटोरी साधी कटोरी करायची असेल तर एक इंच केलेली आहे आणि मला डबल करायचे आहे त्याच्यामध्ये एकचा मी मध्ये केलेला आहे. आता हे झालं आपलं कटोरी. आता इथे लांबाई करायची आहे, तर इथे आपल्याला किती कमी करायचे आहे या पद्धतीने लांबाईचं माप ठेवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपल्याला तयार नऊ करायचे आहे, तर आपण एकच इंच घेणार आहे, तर दहाची आपल्याला घडी घ्यायची आहे. तर अर्धा इंच आपण पुढच्या साईडने कमी करणार आहे. किती कमी करणार आहे, अर्धा इंच. तर या साईडने पाहू शकता तिथे अर्धा इंच आपला अंतर सुटलेला आहे, या साईडने अर्धा इंच अंतर सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आहे असा आकार हे व्यवस्थित असा उतरवून घ्यायचा आहे. आता इथे माझा कट्टाकट्टी झालेला आहे, कारण हा कस्टमरनेच अस्तर दिलेला आहे मला, त्याच्यामुळे.
तर अगदी अशा प्रकारे जर तुम्ही ब्लाऊज कट केले तर तुमचं काम फास्ट होणार आहे. तर यासाठी मी ही paper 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 pattern available केलेले आहेत. तर हे पाहू शकतात अशा प्रकारे आता आपण इथून व्यवस्थित असं मार्किंग पाहू शकता. तर इथे पाहू शकता दहाचं आपलं मार्किंग जे आहे ती परफेक्ट झालेलं आहे. अशा रीतीने आपण इथे डार्कमध्ये व्यवस्थित असा करून घेणार आहे, जेणेकरून तुम्हालाही दिसलं पाहिजे की आपला इथे परफेक्ट दहा इंच माप झालेला आहे. पाहू शकता एकदम ॲक्युरेटमध्ये. आता आपल्याला राहिली क्रॉस पट्टी, तर या साईडने आपण अशा प्रकारे क्रॉस पट्टी इथे ॲडजस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक एक्स्ट्रा कपडा जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला काजी बटन पट्टी जी आहे त्या तुम्ही काढून घेऊ शकता. तर हे पहा अशा प्रकारे मी ही पूर्ण एकदम पंच्याहत्तर सेंटीमीटरमध्ये ब्लाऊज पीस कट कर ब्लाऊज जे आहे ती कट करत आहे. हे तुम्हाला दाखवून पण मी किती सेंटीमीटर आहे ती पंच्याहत्तर पण नाही आहे ही पीस, तर एकदम असा त्र्याहत्तर सेंटीमीटर आहे. पाहू शकता तिथे त्र्याहत्तर सेंटीमीटरमध्ये मी हा चौतीस साईजचा कटोरी ब्लाऊज जे आहे ती आखून घेतलेला आहे. आता या पद्धतीने हे सर्व आखून घेतलेलं आहे ती मी कट करणार आहे. कट करता वेळेस तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, हे जे खडूनी मार्किंग केलेलं आहे आपण त्याच्या कट टू कट आतल्या बाजूने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण मी कट करून घेते. तर हे पहा अशा प्रकारे मी ही पूर्ण कटिंग करून घेतलेली आहे. पाहू शकता तिथे बाहीची ही व्यवस्थित अशी मागे पुढे कुठेच झालेली नाही. तर या पद्धतीने इथं आखून घेतलेलं होतं, ती कट केलेलं आहे मी. तर या पद्धतीने आपली बाहीची कटिंगही झालेली आहे. आता हेच पॅटर्न ठेवून मी ब्लाऊज पीस कट करणार आहे तुमच्या समोर लगेच.
तर हे पाहू शकतात अशा प्रकारे मी पॅटर्न ठेवलेले आहेत. इकडच्या साईडने मी आता ह्या काटावर इकडे बाही कटिंग करून घेणार आहे. अगोदर इथलचे ही पार्ट जे आहे ती व्यवस्थित असे कट करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने मी ठेवून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता हे कट करून घेते. तर हे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा प्रकारे हा पूर्ण कटिंग केलेला आहे. आता याचा स्टिचिंगचा व्हिडिओ जो आहे तो झाला तर करेन मी, नाहीतर अशा प्रकारे या पद्धतीने ब्लाऊज कट केलेला आहे. तर याचा बाहीचा डिझाईनचा जो डिझाईन करायचा आहे ते तुम्हाला शेअर करेन. तर चला मैत्रिणींनो, या पद्धतीने अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज पेपर पॅटर्न मागून तुमचे परफेक्ट ब्लाऊज कटिंग करू शकतात. मी माझ्या पॅटर्नवरून कस्टमरचे ब्लाऊज जे आहे ती नेहमी कट करत असते, कारण मी जे पेपर कटिंग करत आहे ते मी जे तुम्हाला शिकवत आहे पेपर कटिंगमध्ये तर तेच पद्धत वापरून मी व्यवस्थित ॲक्युरेटमध्ये सविस्तर माहिती देऊन मी कटिंग केलेले असतात. तर तुम्हाला पाहिजे असतील तर खाली व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सर्व माहिती जी आहे ती तुम्ही घेऊ शकता. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.